त्याला मग खडे नाही मोती गीत लावता येईल.
त्याला काही लावायचं काम नाही आता.
अहो येलं.
नाही, त्याला लावायचं काम नाही. आतले नाही ते, बाहेरले नाही ना.
कुठं पाहिलं का? म्हातारी तुमची का?
हो, बाहेर भांडण डायरेक्ट.
एकदा रडू कवाच रडू आलं खाल दुकानात पोर आहे.
काय करते? वर चालले का? तिथून सुरू झाले. काय नाव आहे डप्पू तुपला? ए डप्पू, ए डप्पू, नाम क्या है तेरा? हम्म? खडे रहो, खडे रहो, खडे. भक्तीश बाप्पा, हे पोरगा असं नुसतं मस्त घर पडस निमित्त झालं होतं. हे इथं पडलं होतं, इकडे बा. इथं लागलं होतं त्याच्या इथं गोळा उठला डायरेक्ट गळ्याजवळ. मस्त घर पडलं होतं ते.
घे ना.
कुरकुरे नाही खाऊ घातली पाहिजे रे.
कुरकुरे नाही, ते तिखट का?
आलू आता असते.
पण मग थोडस काहीतरी बिस्किट नाही ना, बिस्किट आणि संडास करते ती.
बिस्किट द्यायचं ना. हो का?
हम्म.
मी खाऊ? खाऊ मी? खाऊ?
आणि हे याचं पाईप काही पडली त्याच्यातली.
पाईपलेस कशी होती ती? आता आताच तोडला.
मग ते थोडस कट करून घेते.
दोरी काढून घ्यायला लागेल. ते मम्मी गेली काय वार?
नाही व, ते सावडा गेली मग तिकडून पप्पाला दवाखान्यात. हे शिवलं का? हो करायला ते लागलं.
कुठल्या याच्या लावल्या नाही का?
दोन्ही याच्या लावल्या.
याच्या लावल्या.
मायाच्या राहिले का?
हा.
त्या म्हणे या मिऱ्या मिऱ्या नाही का जास्त फुगेल वाटू राहिलं म्हणे.
तसेच असते ना म्हणा मामली त्या.
म्हणजे
नवीन म्हणजे घालत नाही का तसे ब्लाऊज?
शिवेल होतो मागे.
तसे ब्लाऊजचे खूप नीट आहे ते.
माया लावून देशील का मग नंतर?
हा, उका लावून देते.
चाल बाई बाई. आणि वर आला बरं, नाही तर बसलो असता आम्ही.
घाल झोपी हो माय, दुख नाही.
लय बेजार करते बाई झोपी.
युवराज दादा हाय, श्री स्वामी समर्थ बोला. इमर दादा म्हणतात हाय. आम्ही बुलढाण्यावरून युवराज दादा, आपण कुठून आहात? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. तुम्ही पण स्वामी भक्त. धन्यवाद लाईव्हला आलात आणि आता तुमचं चॅनल असेल तर ते पण सांगा. मुंबईवरून आहे का दादा?
असते थोडी आमच्या सरकारी
काहून? निलेश दादा म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम.
नंतर मास्तर डायरेक्ट सोडत नाही आम्हाला.
आम्हाला भूक लागली म्हणायचं होतं ना, आम्ही डब्बे नाही आणले म्हणायचं होतं ना त्याला.
रडलो आम्ही.
बापरे.
म्हणजे वरी पोरं रडायला लागली.
हम्म. करत होते का?
मग 12 वाजलो सकाळी काय दोन डबल.
किंग दादा म्हणतात नमस्कार.
रात्री जेवलो.
बुलढाण्यात कुठे राहता? प्रणव दादा, आम्ही चिखली तालुका आहे, जिल्हा बुलढाणा आहे आमचा.
गावातून विरून गेलो इथून.
तुम्ही कपडे दिसते का? युवराज दादा, कमेंट मराठीतून करा ना, मला एवढं इंग्लिश नाही जमत. प्रणव दादा, बुलढाणा म्हणजे माझा जिल्हा बुलढाणा आहे. आता आपले हे दादा मुंबईहून आहेत, त्यांना आपण गावाचं जर नाव सांगितलं तर ते आपल्याला ओळखणार आहे का? बुलढाणा म्हटलं तर लगेच ओळखतं का दादा? हो युवराज दादा, कपडे शिवते मी पूर्ण टोटल ब्लाऊज वगैरे.
तेच पोरं पोरं बंदी वाया.
मी ओळखतो हो का? कारण की माझं गाव पण तिथलंच आहे. कोणतं युवराज दादा गाव तुमचं? लखन दादा म्हणतात हॅलो. कोणतं गाव आहे युवराज दादा तुमचं? जय हरी, जय हरी दादा. आता नॉन स्टॉप डाटा किती वापरा आणि किती नाही. वायफाय जोडलो मी तर. 10 रुपये रोज.
महिन्याचा महिन्याचा.
300. अमरावती. दादा, आवाजाची जादूगार पुरुषोत्तम महाराज त्यांच्या गावची मी.
तुम्ही ब्लाऊज स्पेशलिस्ट आहात का? पूर्ण लेडीज टेलर आहे दादा मी. आता ब्लाऊज स्पेशलिस्ट काय माहित. युवराज दादा, मग काय जॉब करता का मुंबईला? आडनाव काय? गवते, गवते. तुम्ही कुठून आहे प्रणव दादा? हाय, हॅलो, नमस्कार दादा. अकलूज, हो का? ओके, मी बुलढाणामध्ये येत असतो. हो का? मोबाईल मशीनवरून बाजूला ठेवा जरा. मेंबरशिपमध्ये काय असते? आदित्य दादा हाय. मेंबरशिप ज्यांना घ्यायची दादा, ज्यांची इच्छा असली ते घेतात. मी <laughs> युवराज दादा, मला इंग्लिश नाही जमत वाचायला, त्याच्यामुळे म्हटलं कमेंट मराठीतून करा. हो आदित्य दादा, ब्लाऊज. भरत दादा हाय. नेमकं काय मेंबरशिपमध्ये असते? दादा, मेंबरशिप ते असतं, काहीतरी ऑप्शन असतात मेंबरशिपचे, कारण ज्यांचे चॅनल मोनोटाईज झालेले असते त्यांच्यासाठी. मी सिव्हिल इंजिनियर आहे. हो का दादा? धन्यवाद लाईव्हला आलात वेळेत वेळ काढून. बोला की बोला भरत दादा, जेवण वगैरे झालं का? सुनील दादा लातूरवरून आहे का? तुमची चंद्रकोर छान आहे हो. धन्यवाद दादा. 36 नंबरचे 50 पाहिजेत. किती रुपये महिना असते ते? कशाचा दादा? निलेश दादा आलेत. नाही, आज 3 वाजता जायचं आहे. हो का युवराज दादा? धन्यवाद. ते गावाकडची ओढ म्हणतात ना, तुम्ही बुलढाणा बघून आला असाल लाईव्हला. मेंबरशिप म्हणजे काय असते ते सांगा ना. प्रमोद दादा, मेंबरशिप म्हणजे ज्यांना इच्छा आहे, समजा आता 50 रुपयाची मेंबरशिप, तुम्ही मेंबरशिप कट केली तर ती डॉलरमध्ये रूपांतर येतं. समजा लाईव्हवर मेंबरशिप जॉईन करणं म्हणजे एक बक्षीस म्हणून असतं ते. आता ज्यांना इच्छा असली ते करतात. रात्री ते दादाने मारली होती 400 रुपयाची मेंबरशिप, तर समजा माझे 2-3 डॉलर वाढते, म्हणजे लाईव्हचे हे होतं ते.
कटोरी ब्लाऊज शिवता का तू? रवींद्र दादा, मी टोटल लेडीजचे ड्रेस मटेरियल सगळे, शाळेचे ड्रेस वगैरे, लेडीज टेलर म्हटल्यावर सगळंच आलं त्याच्यात. एक एक म्हणजे सांगायची गरज नाही आणि याची पण नाही आहे. शिवणकामाच्या व्यवसायातून तुम्हाला महिन्याला किती पैसे मिळतात? जसं शिवलं तसं असतं दादा. आता कधी 1000 रुपये रोज पण पडतो, कधी 700-800 पण पडतो. मेंबरशिपमध्ये आम्हाला भेटतात का पैसे? नाही दादा, तुमची कटतात. फोन आला होता म्हणून लाईव्ह मधून गेलो होतो. हो का भारत दादा? ज्यांची इच्छा असली ते मारतात मेंबरशिप. कोणतं गाव ताई? मी बुलढाणा कर दादा. आमच्याकडे पाऊस सुरू झालाय, तुमच्याकडे आहे का? आणि सर्वांचे जेवण वगैरे झालेत का? यामध्ये आमचा काहीच फायदा नाही, कशाला मेंबरशिप घ्यावा मग आम्ही? मी म्हटलंच नाही दादा तुम्ही मेंबरशिप घ्या म्हणून. बुलढाण्यातून कुठून आहात तुम्ही? प्रमोद दादा, मी आवाजाचे जादूगार पुरुषोत्तम महाराज यांच्या गावची आहे. माझे कपडे पण शिवून द्या फक्त ऑफिसचे. ओके, बर बर. इसरूळ, हो इसरूळ मंगरूळ. शिवशंकर दादा, आपण कुठून आहात? युवराज दादा, कमेंट का बरं डिलीट मारता? कपड्यांचे माप घेता का? शेंगा खाणं चालू आहे वाटतं. आता 5-6 दिवसापासून शेतातच नाही दादा. आम्ही देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. देऊळगाव राजाचे का प्रमोद दादा तुम्ही? चिखली, तुम्ही चिखलीचे आहेत का? प्रशांत दादा बोला बोला. प्रशांत दादा, काय चाललंय? हर हर महादेव, ओम नमः शिवाय. सर्वांचं धन्यवाद. लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा स्वागत सर्व दादांनी.
प्रशांत दादा, कमेंट मराठीतून करा, मला एवढी इंग्लिश नाही जमत. तर सर्वांचे आभारी आहे. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला डबल टच करा, म्हणजे लाईव्हला लाईक येतं. बाय. कामात आहे का बरं दादा? नक्की ना. हो हो युवराज दादा, नक्की. हो, देऊळगाव राजा. हो का? देऊळगाव राजाचे ते एक शामराव दादा आहेत, त्यांचे ते पण भरपूर येत असतात माझ्या लाईव्हला. आणि प्रमोद दादा, देऊळगाव राजामध्ये आमचे मावस मामा राहतात आणि त्यांचं प्रॉपर गाव भागिले टाकरखेडा आहे.
झोपली झोपली. झोपते का नाही?
सुट्टी असल्यावरती कामी. कूलरची का हे मशीन काम चालू आहे ना लय. मग लाईन गेलती म्हणून बंद केलं मी. लाईन गेली ते वायफाय बंद झालं होतं बाई. ते पण लाईनीवर एक काय आता पण.
काय?